हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण लावलेल्या गॅलरीमध्ये खूप छान असे फुलं आलेले आहेत. तर बघू शकता जेवढी जेवढी फुलं उमललेली होती तेवढी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता सकाळचं सगळं वात म्हणजे आवरल्यानंतर आता मुली शाळेत गेल्या होत्या, त्या गेल्यानंतर मग मी आहे ना छान अशी घरं वगैरे झाडून घेतली. बाहेरचं जे ओटा आहे तोही झाडून घेतला. आता ओटा काय आपला छोटाच आहे, जास्त मोठा नाही आहे. आणि तो झाडल्या झाडून घेतल्यानंतर मस्त छान अशी फरशी पुसून घेतलेली आहे. आणि फरशी पुसल्यानंतर जेव्हा कसं काही सणवार असतो ना तेव्हा असं काही म्हणजे जे रुटीन आहे थोडंसं आपलं चेंज केलं ना तर मन प्रसन्न होतं आणि खरंच म्हणजे जे वातावरण आहे तेही खूप छान होतं. तर बघा इथं छान अशी फरशी पुसून घेतल्यानंतर आता घरातही तेवढंच आवरलेलं आहे, पण घरात अजून फर्निचर केलेलं नाही, त्यामुळे तेवढा अस्ताव्यस्त पसारा तुम्हाला दाखवणं मला योग्य वाटत नाही. ज्यावेळेस काही म्हणजे फर्निचर वगैरे होईल ना त्यावेळेस नक्कीच मी तुमच्याशी तो म्हणजे मी घरातलं रुटीन कशी करते किंवा माझं डेली रुटीन कसं असतं ते तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. पण आता आहे ना काही दिवस तुम्हाला असंच ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. आणि तर इथं बघाय ना सर्व झालं होतं. आता सारवायचं म्हटलं ना तर रिमझिम पाऊस येत होतं सारखं ये जा पावसामुळं. आणि आता सारवायला शेण पण नव्हतं, शेण मळ्यात होतं. आता सारवायचं ठरलं आणि पुरं पूर्ण ओलं झालं असतं तर मग म्हटलं चला आपण आहे ना बिना सारवल्याची तर ओलंच होतं आधीचं. मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी काही जास्त भारी काढलेली नाही आहे. आणि इथं आता मला उंबरठा लेपन करायचं होतं, तर इथं गोमूत्र घेतलेलं आहे, गुलाबजल घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. आता तुमच्याकडे चंदन पावडर जे असेल ते तुम्ही करू शकता. जर माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते त्यात मी केलं. तर आता कसं आहे, भाव जे काही श्रद्धा आहे त्यामागे फक्त आपला भाव महत्त्वाचा असतो. आपण कसं करतो आणि किती भावनाने करतो किंवा किती श्रद्धेने करतो. तर बघा इथं आहे ना उंबरठा लेपन करून घेतलेलं आहे. आता खरंच उंबरठा लेपन कधी करावं हे काय जास्त म्हणजे ना एक तर ना एखादा काही सणवार असेल किंवा गुरुवारी अशाच वेळेस करते. तर आता मी भरपूर दिवस झालं केलेलं नव्हतं, तर म्हटलं आज गुरुपौर्णिमा आहे, छान असा दिवस आहे आणि गुरुवार पण आहे, तर चला मस्त जे हळदीचं लेपन आहे ते करूया. तर इथं हळदीचं लेपन चालू होतं. नंतर मग आरूची आधीमध्ये थोडीशी गडबड चाललीच होती. बघा तिचं, तिला मी काही काम करत असले आणि तिने मदत केली नाही असं कधी होणारच नाही. आणि खरंच आपण जे काही करतो ना तेच आपले मुलं अनुकरण करत असतात, ते चांगलं असो किंवा वाईट. तुम्ही जर घरात स्वच्छता ठेवली तर मुलंही तेच बघून स्वच्छता ठेवणार, किंवा आपण जसं बोलणार तेच पाहून मुलं अनुकरण करणार. त्यामुळे मुलांना शिकवण्याच्या आधी आपल्याला शिकायची गरज असते. आपणच जर व्यवस्थित राहिलो किंवा बोललो तर आपले मुलंही तसेच बोलतात. आणि त्यामुळं इथं मी आता उंबरठा लेपन करत होते. तर आरू विचारत होती का करता, कसं करता, तर म्हणजे तिचं प्रत्येक प्रश्न विचारायचं काम चालूच होतं. तर बघा आता पुढ इकडं उंबरठा लेपन झालं, आता पाठीमागं काहीतरी करायचं काम चालू आहे तिचं. म्हणजे ती मी जिथं जिथं काय जे काही करेल ना ते तिथं ते चालू होतं. आणि आता उंबरठा लेपन झालं होतं आणि जे काही थोडंसं उंबरठा लेपनाचं जे होतं आपण ते इथं मस्त छान अशा फरशीवरती लावून घेतलं आणि तिथंच मस्त अशी रांगोळी काढली. आणि म्हटलं संध्याकाळच्या वेळेस मस्त इथं दिवा लावते. आता दिवा आहे ना मी रोज तुळशीत लावते, पण आहे ना आता सध्या आहे ना वारं खूप आहे, त्याच्यामुळे दिवा काही इथं राहतच नाही. आता मला आहे ना तो काचेचा दिवा आणायचा आहे, जेणेकरून तो संध्याकाळच्या वेळेस छान असा राहील. आणि जेव्हा संध्याकाळच्या वेळेस दिवा लावतो ना तेव्हा खरंच खूप प्रसन्न वाटतं. आता रांगोळी फायनली ना जेवढे कलर होते तेवढे संपत आलेले होते, मग जेवढे राहिलेले होते तसं काहीतरी जुगाड लावून मी छान अशी ती रांगोळी काढली, तिचीही पूजा केली. आणि आता संध्याकाळच्या वेळेस इथं दिवा लावायचं काम चालू होतं. तर मी तुम्हाला म्हटलं ना वारं खूप आहे त्यामुळे ना दिवा राहतच नाही. तुळस माझी वरती आहे तर तुळशीपाशी तर शक्यच होत नाही, आणि खाली जरी लावलं तरी खाली पण तो काही एवढं शक्यतो राहत नाही. पण नंतर थोडंसं पुन्हा जेव्हा वारं शांत झालं ना मग मी म्हटलं चला आता इथे ना आपण दिवा लावूया. तर इथं छान असा दिवा लावलेला आहे, जे आधीवरती पण ती लावलेली आहे आणि खाली ना तो आमचा जो पहिला आहे ना दगडी दिवा म्हणायचे बघा, तो दगडी दिवा आहे. मला तो आहे ना आज सहज बघितला मी, भेटला, म्हटलं चला आपल्याला तुळशीपाशी लावायला यायचं होऊन जाईल.
हाय हॅलो नमस्कार, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना आपण मळ्यात आलेलो आहोत आणि आपल्याला आहे ना उळं टाकायचं आहे. तर आधी ना उळं टाकायच्या आधी ना मोटर चालू करून बघायची आहे, कारण एवढं मोला मागाचं उळं टाकायचं आणि जर पहा मोटर चालू झाली नाही तर, आणि कधी कधी असंच होतं जेव्हा कधी आपल्याला त्याची गरज असते ना ते चालूच होत नाही. तर चला आता आधी ना अहो चालू करून बघताय, चालू झाल्यानंतर उळं कसं टाकतं ते तुम्हाला मी दाखवते.
तर मळ्यात आल्या पहिले आम्ही आमच्या गाईला भेटतो. तर आमच्या गाईला कोणाची नजर लागली काय माहिती, तर पुन्हा तिला आहे ना तोच त्रास झाला होता. टाके काढल्यानंतर पुन्हा पुन्हा तिला तो पिशवीचा त्रास म्हणजे बाहेर आली होती. तर तिचा बघा ती खूप शांत अशी पडली होती. नाहीतर कधी आम्ही मळ्यात गेलो आणि ती अशी बसून राहिली असं कधी होतच नाही. आणि अहो तिला आहे ना लाड करत होती, पण ती लाड घेण्याची कसं आपण आजारी असल्यावर जसं शांत पडतो तसंच गाईचं पण झालं होतं. तर आता इथं रोप टाकायचं होतं, तर म्हटलं आधी मोटर चालू करून बघू, कारण कसं आहे ना आता उन्हाळा भरती चालू केलेली नसते आणि मग कधी सायपन वगैरे फुटलेलं असतं किंवा कधी कधी मोटर चालू होत नाही. आणि मग आता इथं पाणी काढून बघितलं होतं तर ओके होतं, म्हणजे सायपन वगैरे ओके होतं आणि माझ्या मोटर पण चालू झाली होती. तर आता आहे ना इकडं जे दुसरं सायपन आहे ना तिकडं पण जे माझे सासरे आहेत म्हणजे काका ते जाऊन बघत होते की तिकडं पाणी लीक आहे की काय किंवा काही झालेलं आहे की काय.
ही पिशवी ते काढून घ्यावं लागेल बरं का.
आता शेती म्हटलं ना व्हिडिओ करणं म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर कोणतीही गोष्ट व्हिडिओ करणं एवढं सोपं नाही.
तिकडे पाणी निघतं का?
तर प्रत्येक वेळेस मोबाईल हातात धरणं, आजूबाजूला लोकं असतात तर त्यांना बघून थोडं थोडंसं व्हिडिओ शूट करणं आणि मग तो एडिटिंग करणं, त्यामागं खूप कष्ट आहे. कोणतंही काम हे सोपं नसतं, त्यामागं कष्टच असतात. ते शेती असो किंवा कोणतंही असो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. तर म्हणजे कसं आहे ना, वाईट वाटून घेऊ नका की प्रत्येक वेळेस हेच हेच सांगते म्हणून. तर इथे ना ते शेजारचे भाऊ होते, त्यांचं सायपण फुटलं होतं आणि तेही उळ्याला पाणी देत होते. आता त्यांनी शेवटी ना बंद करून दिलं. आता इथे ना रोप टाकायला ना आम्ही दरवेळेस कसं वाफेच करायचो, पण आहे ना वाफेमध्ये ना जसं रोप येतं त्यापेक्षा रेन पाईपवरती रोप एकच नंबर येतं.
कमी जास्त आहे वाटतं.
तर आम्ही दरवेळेस आता म्हणजे दरवेळेस नाही, मागच्या वर्षीपासून आहे ना, तुम्हाला आधीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मागच्या वर्षीचा आम्ही जेव्हा रोप उपटलं होतं, रा रांगडे कांदे लावले होते तेव्हाच. आता हे पोळ कांद्याचं रोप आहे, आपल्याला मुगाच्या रानात लावायचं आहे. तर आता इथं ना जेवढे मागच्या वर्षीचे रेन पाईप होते ना ते इथं पसरून घेत आहोत. आणि मग जर जेवढं उळं होईल तेवढं टाकायचं. आता इथं किती पडतं त्याचा अंदाज नाही आहे, दीड दोनशे पडेल, जास्त दाटही उळं चालत नाही. आता आमच्याकडं उळं म्हणतात, कोणाकडं काय म्हणतात मला माहीत नाही. तर लाल कांद्याचं उळं आहे, तुम्हाला कसं असतं ते मी पुढं दाखवतेच की उळं कशाला म्हणतात. काही काही शहरातले ताई दादा आहेत त्यांना माहीत नसतं की उळं काय असतं. तर इथे रेन पाईप पसरून झाले होते आणि ते फिट पण करायचं काम चालू होतं. आणि इथं शेजारी आमचे मळ्यातलेच म्हणजे ते भाऊन ते आहे, जाऊबाई म्हणजेच शेजारी त्या माझ्या जाऊबाई असतात, तर त्याही इथं बसलेले आहेत. तर त्यांचं चाललं होतं काहीतरी. तर असं मळ्यात सर्वजण आले ना खूप फ्रेश वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेस होतं आत्ताचा हा जो शूट आहे म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपण मळ्यात गेलेलो होतो उळं टाकण्यासाठी. तर इथं आहो आहे ना, इकडे म्हणजे आमच्या म्हसोबाचं मंदिर आहे, तर तिथं ते म्हणजे आमच्या बांधाच्या शेजारीच आहे, पण तिकडं जायला एवढा वेळ नव्हता म्हणून तिथंच त्या देवाला आमच्याकडं कांदे असो काही असो किंवा मका लागवड असो पहिले देवाला वाहतात आणि मग पेरायला सुरुवात करतात. तर इथंही ना मग तिकडं जायला वेळ नव्हता, तर त्यांनी इथूनच त्याला वाहिलं आणि जे पाय आहे ते पडले. आता खरंच देवाच्या भरोश्यावर म्हणजे देव देवाला आप आपण कष्ट करतो, तू फक्त आमच्या कष्टाला साथ दे असं म्हणायचं आपलं कारण असतं.
हे बघा आता उळं टाकायचं काम चालू आहे.
आता इथे ना लाल मुंग्या भरपूर होते, त्याच्यामुळे ना त्या चावत होत्या.
इतकं म्हणजे अंतर दिसतच नसतं,
आणि इथं बघा उळं बऱ्यापैकी अंतरावर पडत होतं का काय मी तुम्हाला दाखवत आहे.
थोडंसं दाट अंतर.
तर बऱ्यापैकी पडत आहे, कारण आता आहो ना बऱ्यापैकी सवय झालेली आहे उळं टाकण्याची. आणि मीही पण टाकते, पण यावेळेस काय मी टाकलं नाही, आज त्यांनीच टाकलं. आणि उळ्यामध्ये ना मला मिरच्याचं बी टाकायचं होतं, पण माझ्या काही लक्षातच, मी व्हिडिओच्या नादात मला ते लक्षात नाही राहिलं. मग नंतर मी ना ते बी जे आहे ते फोडायला घेतलं, काय आधी होतं तर ते टाकलं. आणि आता ना इथं मेथी पण टाकायची आहे आपल्याला, कारण शेजारी थोडंसं रान आहे ना, तर आपलं आपलं घरगुती कसं खायला होऊन जातं, डोक्याला टेन्शन नसतं. तर याच्यातही ना जे पुढे आहे त्याच्यात उळं बांधलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे उळं पण हे बी पण आपल्याला ना एकाच वाफ्यात टाकायचं आहे. मागच्या वेळेस मी घरी रोप तयार केलं होतं आणि घरीच टाकलं होतं, पण काय झालं काय कळालंच नाही. तर पूर्ण म्हणजे त्याला पावशेर पण मिरच्या आल्या नाही, पूर्ण असा त्याच्यावरती रोग पडला होता.
तर म्हटलं आता यावेळेस आहे ना रो मी रोपच टाकलं नाही. आता आहे ना आपण डायरेक्ट जे रोपाचं वावर आहे ना त्याच्यातच बी टाकू आणि तेच का जे मिरच्या आहेत त्या चांगल्या येतात आणि त्या आहे ना लवकर पण होतात. आपण जे बी टाकतो ना ते घर घरी जे बी टाकतो त्या मिरच्या लवकर होतात. तर हे आहे ना जे उळं आहे त्याच्याबरोबर जर टाकल्या तर एकदम भारी अशा येतात. तर मग मी इथं आहे ना बी टाकलं होतं आणि आता बघा आता बी टाकल्यानंतर थोडंसं बी कमी आलं, पुन्हा मी ते फोडलं मिरच्यातून आणि ते टाकलं आणि मग नंतर आवंचं तिकडं रोप टाकायचं काम चालू होतं. तर मस्त असं छान आम्ही मग नंतर गप्पा मारत बसलो थोडा वेळ. तर आता इथं उळं आहे ना टाकायचं होत आलं होतं. तर आपल्याला आहे ना इथं जे आहे ते म्हणजे पहिले ना काय असायचं, पावडी असायची, हे काय म्हणायचं त्याला, पंजा असायचा आणि त्या पंजानी ना जे उळं आहे ते हा म्हणजे कालवलं जायचं. पण आता कसं आहे ना नवीन नवीन दररोज म्हणजे प्रत्येक वेळेस कसं नवीन काहीतरी निघत चाललेलं आहे. तर आता आहे ना इथं जो वखर आहे ना छोटासा तो केलेला आहे, त्याला पास असते आणि तो ओढला की छान असं होतं. तर इथे ना सासूबाई आणि सासरे हे करत होते. तर आता त्यांचं झा त्यांनी थोडं म्हणजे त्यांनी भरपूर केलं, मी आम्ही फक्त एक ते दोन चक्कर मारला. दरवेळेस आम्हीच करत असतो, पण यावेळेस त्यांनी केलं. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ना म्हणजे जे स समोरचं एक जण आहे तो ओढतो आणि मा पाठीमागून त्याला पकडायला जागा असते. तर अशा प्रकारे बघा एकदम छान असं आहे ना जे उळं आहे ते मिक्स होतं आणि कुठंच म्हणजे कमी असं बिन मिक्स झाल्याचं राहत नाही. तर आता फायनली एव शेवटचंच एवढं हे जे वाफा आहे तो राहिलेला होता, तर तेवढं करून आहे ना मग आपल्याला त्याला पाणी द्यायचं होतं. तर आता मोटर चालू करणार होतो, लाईट जाणार होती, तर आपल्याला इथं सिंगल फ्यूजवरतीच चालू करावं लागणार होती. तर इथे ना दगड अटकला होता, तर तो दगड फेकून दिला आणि छान असे ना आता जे उळं आहे ते मिक्स झालेलं होतं. आता एवढं उळं टाकायचं राहिलेलं आहे, पण त्याला रेन पाईप नाही आहे. तर आता आपण आहे ना उद्या रेन पाईप आणल्यावरती त्यालाच पुन्हा ते उळं टाकणार आहोत आणि मग त्याला मिक्स करणार आहोत. तर बघा इथं आता पूर्ण मिक्स झालं होतं आणि आता आपण मोटर चालू करायला आहो जाणार होते. तर इथं काय आता म्हणजे पाणी पाणी जर भरायचं असलं ना तर मग आहे ना थोडंसं हे असतं, पण आता काही नाही, याच्या ठिबकवरती ना ओके होऊन जातं. सॉरी स्प्रिंकलरवरती, स्प्रिंकलर म्हणते का ठिबक मला ते पण नाही माहिती. पण तर आता इथे आहे ना ते जे आपलं मिक्स करायचं होतं उळं तर तेही घेऊन जायचं होतं घरी, घरी म्हणजे चाळीमध्ये. तर आता चला आणि तुम्हाला मी दाखवणार होते की उळं कसं असतं. तर बघा याला उळं म्हणतात. आणि आता यात ते हे दोन ते अडीचशे होतं, तर यातलं फक्त म्हणजे पाच पावशेर पडलं होतं आणि अजून बाकीचं काही टाकायचं होतं.
फायनली आता आहे ना उळं टाकून झालंय, पण आता मोटर चालू करायला गेले होते आपण, पॅक करायचे.
तर बघा आता इथं मोटर चालू करायला गेलेले आहेत आणि आता मोटर चालू झाल्यानंतर पाणी कसं पडतं ते मी तुम्हाला दाखवते. बघा आता त्याच्याकडनं आमच्याकडनं एक मधला जो पैप आहे ना तो थोडासा पलटी म्हणजे उलटा बसवला गेला होता, पण आता ते वल्ल्यामध्ये जास्त काही जाता येणार नव्हतं. आणि बघा छान असं अशा पद्धतीनं जर उळं टाकलं ना एकच नंबर येतं आणि म्हणजे तो रोगाला बळी पडत नाही. आणि जेव्हा आपण हे अशा पद्धतीनं रोप टाकतो ना ते जास्त दाट टाकायचं नसतं, थोडंसं पातळ असलं ना तर मग छान अशी त्याची वाढ होते आणि जास्त दिवस टिकतं. जे कितीही पाऊस आला काही झालं तर ते खराब होत नाही. आणि कसं आहे ना पाण्या आपण जे वाफे करतो ना त्याने ते जे उळं आहे ते पुढं वाहून जातं. कधी कधी एका ठिकाणी जास्तच वाहायला जातं, एका ठिकाणी कधी कधी ना पाणी जर एका साईडला गेलं तर ते पूर्ण उळं एका साईडला जातं आणि एका ठिकाणी खूपच होतं. तर बघा इथं आता पाणी म्हणजे भरायचं झालं होतं आणि मग मस्त थोड्या वेळ इथं आम्ही बसलो होतो गप्पा मारत. आता निंदायला भुईमुग आहे, पण आता रविवारी निंदायचं आहे तर त्यामुळं. आणि आता आम्ही निघालो होतो घरी. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि हो, सो थोडीशी शब्दांची मिस्टेक होत असेल तर समजून घ्या.